मी स्वतः लिहिलेलं भजन, श्रावण आला ग आला ग श्रावण आला ग. श्रावण आला ग आला ग श्रावण आला ग, श्रावण आला ग आला ग श्रावण आला ग. माझ्या शिवशंभूचा बोलबाला झाला ग, माझ्या शिवशंभूचा बोलबाला झाला ग. कावड गंगेची घेऊनी भक्तगण आला ग, कावड गंगेची घेऊन भक्तगण आला ग. दुर्डी बेलाची घेऊन भक्तगण आला ग, दुर्डी बेलाची घेऊन भक्तगण आला ग. श्रावण आला ग आला ग श्रावण आला ग, श्रावण आला ग आला ग श्रावण आला ग. माझ्या शिवशंभूचा बोलबाला झाला ग, माझ्या शिवशंभूचा बोलबाला झाला ग. भस्म अंगी गळा रुद्राक्षाच्या माळा ग, भस्म अंगी गळा रुद्राक्षाच्या माळा ग. गळा भुजंग गंगा वाहे झुळ झुळा ग, गळा भुजंग गंगा वाहे झुळ झुळा ग. श्रावण आला ग आला ग श्रावण आला ग, श्रावण आला ग आला ग श्रावण आला ग. माझ्या शिवशंभूचा बोलबाला झाला ग, माझ्या शिवशंभूचा बोलबाला झाला ग. वंदन करून डोळा शिवदर्शन सोहळा ग, वंदन करून डोळा शिवदर्शन सोहळा ग. हर हर महादेव उच्चारती वेळोवेळा ग, हर हर महादेव उच्चारती वेळोवेळा ग. श्रावण आला ग आला ग श्रावण आला ग, श्रावण आला ग आला ग श्रावण आला ग. माझ्या शिवशंभूचा बोलबाला झाला ग, माझ्या शिवशंभूचा बोलबाला झाला ग. श्रावण आला ग आला ग श्रावण आला ग, श्रावण आला ग. माझं भजन आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.